आपण पाहत आहात न्यूज वन महाराष्ट्र चॅनल. मी संतोष रोकडे, सर्व प्रेक्षकांचं स्वागत. ग्रेट भेट या विशेष कार्यक्रमात आज आपल्या समोर आहेत नितीन रोहिदास शेरखाने, जिल्हा परिषद सदस्य, आंबे जवळगे, तालुका उस्मानाबाद, पक्ष शिवसेना. नितीन शेरखाने यांच्याबद्दल जर सांगायचं म्हटलं तर ते राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे महाराष्ट्र राज्याचे युवक प्रदेश अध्यक्ष आहेत. त्याचबरोबर ते जिल्हा परिषद सदस्य आहेत आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे ते सांगताय की मी एक शिवसैनिक आहे, कारण या सर्व गोष्टींच्या अगोदर मी शिवसैनिक आहे. नितीन रोहिदास शेरखाने हे एक आदर्श उद्योजक आहेत, त्याचबरोबर एक आदर्श राजकारणी, आदर्श समाजकारणी. या सर्व बाबींचा उल्लेख यासाठी करावासा वाटतो की अत्यंत कठीण परिस्थितीवर मात करून ते राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये आणि उद्योग विश्वामध्ये ते यशस्वी झालेले आहेत. ते सांगतायत की या सर्व आयुष्यामध्ये मला जे यश मिळालेलं आहे ते म्हणजे त्यांचे वडील कैलासवासी रोहिदास शेरखाने यांची पुण्याई, यांचे आशीर्वाद, त्याचबरोबर त्यांची आई फुलाबाई यांनी त्यांचं आयुष्य फुलवलं आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे त्यांचे मित्र, त्यांचे व वडिलासमान आणि सर्व काही अगदी त्यांचे बंधू सुरेश बापू शेरखाने यांच्यामुळे त्यांना आयुष्य अगदी चांगलं जगता आलं. ते सांगतायत की आज मला जे काही यश मिळालेलं आहे त्या यशाचं श्रेय फक्त आई आणि बंधूंना मी देऊ इच्छितो. आपल्यासमोर आहेत या ठिकाणी नितीन रोहिदास शेरखाने. नितीनजी, तुमचं ग्रेट भेट या विशेष कार्यक्रमात स्वागत. लहानपणीच तुमच्या वडिलांचं छत्र हरवलं, तर वडील बंधू तुमचे सुरेश बापू यांनी कशा पद्धतीने तुमचा सांभाळ केला किंवा तुम्हाला सहकार्य केलं आणि अनेक संकटावर तुम्हाला मात करण्याची ताकद सुद्धा दिली?
जय महाराष्ट्र साहेब. माझ्या आयुष्याला आणि माझ्या जीवनाला खऱ्या अर्थानं जर कुणी मदत केली असेल ते माझे जन्मदाता माझी आई फुलाबाई रोहिदास शेरखाने आणि माझे वडील बंधू सुरेश बापू शेरखाने. तसंच मला कुटुंबात सतत वारंवार माझी मदत करणारी माझी पत्नी अंजली शेरखाने. तसेच मला समाजकार्यामध्ये आणि राजकारणामध्ये सगळ्यात जास्त मदत करणारे माझे वडील बंधू सुरेश बापू शेरखाने हे माझे नगरसेवक आहेत. आणि शिवसेनेमध्ये प्रवेश करायचं कारण ते म्हणजे की मला लहानपणापासून शिवसेना पक्ष आवडतो. सर्व पक्षांनी मला शिवसेनेतून म्हणजे त्यांच्या पक्षामध्ये यावे असं ते बऱ्याच जणाला वाटत होतं, परंतु मला लहानपणापासून एकच पक्ष आवडत होता, तो म्हणजे शिवसेना. मला शिवसैनिक म्हणून पक्षामध्ये काम करायची इच्छा खूप होती.
नितीनजी, लहानपणीच वडिलांचं छत्र तुमच्या हरवलं गेलं, तर तुमच्या आई फुलाबाई यांनी तुमचं कशा पद्धतीने आयुष्य फुलवलं?
साहेब, सांगू इच्छितो की माझ्या लहानपणा मी लहान असतानाच माझे वडील वारले आणि अक्षरशः शंभर सव्वाशे एकर जमीन असतानासुद्धा माझ्या आईला संघर्ष करून प्रॉपर्टी वाटून घ्यावी लागली आणि वाटून घेऊन सगळ्या सहा भावांचा म्हणजे सहा भावांचा सांभाळ, तीन बहिणीचा सांभाळ, हे सगळं काय माझ्या आईनं केलं आणि ते त्यांच्या त्या कर्तबगारामुळं माझे सगळे भाऊ घडले. आणि त्या त्यातून सगळ्यात जास्त जर धाडसी कुणी असेल तर माझे सुरेश बापू शेरखाने नगरसेवक, त्यांनी सगळ्याचं पालनपोषण केलं आणि आम्हाला समाजकार्यात मला पुढं केलं. आणि तसंच पुढं मला शिवसेनेमध्ये त्यांनी त्यांना विचारून मी शिवसेनेमध्ये प्रवेश घेतला. आणि सगळ्यात जास्त महत्त्वाचं सांगू इच्छितो की मला जर शिवसेनेमध्ये सगळ्यात जास्त जर मदत केली असेल ते ओमराजे निंबाळकर माजी आमदार यांनी मला शिवसेनेमध्ये प्रवेश दिला, त्याबद्दल मी त्यांचेसुद्धा आभार मानतो. त्याचं कारण त्याचं कारण म्हणजे की त्यांना की उस्मानाबाद शहरामध्ये एक स सगळ्याला म्हणजे आपुलकीनं चालणारं कुटुंब म्हणजे शेरखाने कुटुंब आहे.
हं, बोला बोला.
आणि शेरखाने कुटुंबात हे नितीन शेरखाने एक असं व्यक्तिमत्व आहे की सगळ्या जाती धर्माला घेऊन चालणार आहे, म्हणून त्यांनी मला शिवसेनेमध्ये प्रवेश दिला आणि जिल्हा परिषद गटामध्ये आंबेजोगाई गटामध्ये मला त्यांनी शिवसेनेची उमेदवारी दिली. आणि उमेदवारी देत असताना त्यांनी कुठल्याही गोष्टीचा विचार न करता मला उमेदवारी दिली.
वा.
आणि उमेदवारी दिल्यानंतर त्या तेरा गावामध्ये मी संपर्क साधत असताना मी त्यांना एकच सांगितलं की मला उमेदवारी तर शिवसेनेची मिळाली आहे, परंतु मला तुमचं जर प्रेम मिळालं तर मी ह्या पूर्ण गटाचा शहरासारखा विकास करून दाखवन. ह्या पद्धतीने मी त्यांच्या साम समोर सामोरे गेलो आणि प्रत्येक लोकाला एकच सांगितलं की मी एक समाजसेवक माणूस आहे, माझ्या कुठल्याही पक्षाचं काही घेणं देणं पहिल्यापासून नव्हतं, मी पहिल्यांदाच शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहे. आणि प्रवेश केल्यानंतर मला उमेदवारी जाहीर केली आणि जाहीर झाल्यानंतर मी तुमच्या घरी सगळ्याच्या घरी गावोगाव फिरतो. माझं कुटुंब पहिल्यापासून सामाजिक क्षेत्रामध्ये आहे, माझे वडीलसुद्धा सामाजिक क्षेत्रातच होते, माझे भाऊसुद्धा समाजाचं काम करतात आणि मलासुद्धा समाजसेवेसाठी फक्त उमेदवारी दिलेली आहे आणि एक समाजसेवा म्हणूनच मी तुमचं काम करणार आहे.
नितीनजी, तुमचे वडील कैलासवासी रोहिदास शेरखाने हे आज नाही आहेत, परंतु त्यांच्या पश्चात एक वडिलांची आठवण आपण कशा पद्धतीने जगत आहात?
वडील वारल्यानंतर एवढे दिवस हालाकीचे गेले की खूप वाईट दिवस गेले. तसेच संघर्षातनं एवढं छोटासा उद्योग उभा केला आणि त्या उद्योगातनं पुन्हा मी एक एम I D C परिसरामध्ये रोहिदास पाईप इंडस्ट्रीज नावाचा एक कारखाना माझ्या वडिलाच्या नावाने उभा केला आणि भविष्यामध्ये पण मी जेवढे बी उद्योग काय उभा करणार आहे ते माझ्या वडिलाच्या नावानेच उभा करणार आहे. त्याचं कारण म्हणजे की मला क्षणाक्षणाला माझ्या वडिलाची आठवण येते की माझ्या वाईट काळामध्ये सुद्धा माझे वडीलच दिसत होते आणि चांगल्या काळामध्ये माझे वडील माझ्यासमोर नाहीत हे जी मला खंत वाटते साहेब.
नितीनजी, निश्चितपणे तुमच्या बोलण्यातनं असं वाटतं की तुम्हाला तुमचे वडील हे देवच होते आणि आहेत सुद्धा. तर मला आणखी विचारायचे तुम्हाला की आज तुमचं सामाजिक कार्य सुद्धा खूप उल्लेखनीय आहे, तर या सामाजिक कार्याची आपल्याला ओढ गोडी कशी लागली तुम्हाला?
सामाजिक कार्याची ओढ अशी लागली की मला पहिल्यापासून महापुरुषाची जयंती करायची आवड होती आणि त्यातूनच मला सामाजिक कार्य करायची आवड निर्माण झाली. मला समाजानं तर उचलून घेतलंच, परंतु मला जेव्हा मी शिवसेनेमध्ये प्रवेश केला त्या तेव्हासुद्धा मला ओमराजे निंबाळकर आणि शिवसैनिकांनी मला पुढं केल्यामुळं मला जिल्हा परिषद मी जिंकू शकलो साहेब.
नितीनजी, आज आपण या ठिकाणी जसे जिल्हा परिषद सदस्य आहात, त्याचबरोबर राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे महाराष्ट्र राज्याचे आपण प्रदेश युवक अध्यक्ष आहात. तर एक युवक अध्यक्ष या नात्याने आपण समाज बांधवांसाठी, समाजासाठी आपण काय करत आहात?
साहेब, जेव्हा मी युवक प्रदेशाध्यक्ष झालो त्याच्या पूर्वी मी उस्मान म्हणजे धाराशिव जिल्ह्याचा मी जिल्हाध्यक्ष म्हणून दोन टर्म काम केलं. दोन टर्म म्हणजे तीन तीन वर्षाचे दोन टर्म मी काम केलं आणि ते काम करत असताना माझं काम असं होतं की मी सगळं सर्व जाती धर्माला सोबत घेऊन काम करतो म्हणून राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष बबनराव घोलप यांनी माझी महाराष्ट्र राज्यावर युवक प्रदेशाध्यक्ष म्हणून माझी निवड केली. आणि जेव्हा माझी निवड दोन हजार सोळाला केली तेव्हापासून मी समाजाचं काम करत करत सगळं मित्रपरिवार आणि शिवसैनिकसुद्धा मजबूत केले.
या उस्मानाबाद तालुक्यातील आंबेजवळगे हे आपला जिल्हा परिषद सर्कल आहे. तर फक्त आंबेजवळगे जिल्हा परिषद सर्कलच नव्हे तर या तालुक्यात, या जिल्ह्यामध्ये युवक असतील, मतदार बांधव असतील, या सर्वच ठिकाणी तुमची लोकप्रियता दिवसेंदिवस वाढत चालली आहे. बऱ्याच वेळेला एखाद्या वेळेला लोकप्रियता भेटल्यानंतर अगदी डोक्यात हवा शिरते माणसाच्या, पण तुमचे पाय मात्र जमिनीवर आहेत आणि तुमची लोकप्रियता वाढत चालली आहे. याचं नेमकं काय रहस्य असं रहस्य आहे?
साहेब, माझं एक माझ्यावर असे संस्कार झाले की माझे लहानपणापासून वडील वारल्यामुळं मी एकच निश्चय केला की मला फक्त एक सामान्य माणूस म्हणून जगायचं आहे आणि मला सामान्य माणूस जगत असताना असे चित्र काय माझ्यासमोर दिसतात की मला फक्त समाजसेवक म्हणून काम करायचं आहे, एक शिवसैनिक म्हणून पक्षात काम करायचं आहे.
हम्म हम्म.
मला कुठं नेता नेता व्हायची अपेक्षा नव्हती, परंतु माझा एक स्वभाव बघून मला आंबेजवळगे गटामधून चांगल्या मतानं लोकांनी निवडून दिलं. त्याच्या मागं माझं मी काय लय मोठा माणूस नाही, एक सर्वसाधारण कुटुंबातला माणूस आहे.
ज्या सर्कलमध्ये आपण निवडून आले आहात आंबेजवळगे, तर या सर्कलमध्ये आपण सध्या काय कामे करत आहात?
साहेब, माझ्या सर्कलमध्ये तेरा गाव आहेत, सहा लमान तंडे आहेत आणि तिथं प्रत्येक स जाती धर्माची माणसं आहेत आणि त्या प्रत्येक गावामध्ये दोन वर्षामध्ये जवळपास मी अडीच कोटीची कामं केली साहेब.
हम्म.
अडीच कोटीची कामं करत असताना मी सर्व म्हणजे कुठल्याही पक्षाचे काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, भाजप असो, शिवसेना असो, ही सगळ्या पक्षाची लोकं एकत्रित करून मी विकास कामं केली. आणि हे सगळ्याला विश्वासात घ्यायचं कारण म्हणजे मला समाजसेवेची आवड असल्यामुळे मी सगळ्याला विश्वासात घेऊ शकलो साहेब.
नितीनजी, सामाजिक कार्य असेल, राजकारण असेल किंवा उद्योग असेल, या सर्व विश्वामध्ये तुम्हाला एक यश मिळालेलं आहे, तर या यशाचं श्रेय आपण कोणाला देऊ इच्छिता?
हे सर्व यशाचं श्रेय साहेब माझे पत्नी अंजली शेरखाने, माझे वडील बंधू सुरेश बापू शेरखाने, माझी माता की मी तिचं रोज चरण शिवूनच मी घराच्या बाहेर पडतो, ती फुलाबाई रोहिदास शेरखाने यांच्या चरणीच मी सगळ्या गोष्टी मी अर्पण करतो आजसुद्धा.
या ठिकाणी तुम्ही नेहमीच सामाजिक कार्य असेल, राजकारण असेल, उद्योग या तिन्ही आघाड्यावर आपण अगदी यश मिळवलं आहे. नेहमी वेळ तुम्हाला बाहेर द्यावा लागतो, मग घरचे लोक कशा पद्धतीने सपोर्ट करतात?
साहेब, अक्षरशः एक एक टायमाला असं वाटतं की मी आठ आठ दिवस पंधरा पंधरा दिवस मी घरी नसतो.
हम्म.
मी समाजसेवेत एवढं वाहून घेतलेलं आहे की मला एकच वाटतं की की सामान्यातल्या सामान्य माणसापर्यंत मी पोहोचलं पाहिजे आणि ती सामान्य समाजातल्या लोकांपर्यंत मी पोहोचण्यापर्यंत भरपूर प्रयत्न करून पोहोचतो.
हम्म. पाहिलं आपण की नितीन रोहिदास शेरखाने खऱ्या अर्थाने एक जिंदादिल व्यक्तिमत्व आणि एक वाघासारखं एक शेरदिल व्यक्तिमत्व म्हणजे नितीन शेरखाने. अगदी वडील गेल्यानंतर सुद्धा वडिलांची आठवण ते जगतायत. ते सांगतायत की वडील खऱ्या अर्थाने त्यांच्यासाठी देव आणि आत्ता या ठिकाणी आई असेल, त्यांचे बंधू असतील, या यशाचं श्रेय ते आईला आणि बंधूला, त्याचबरोबर त्यांच्या पत्नी यांना ते देऊ इच्छितात. ओमराजे निंबाळकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली नितीनजी अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करतायत. ते सांगतायत की मी जिल्हा परिषद सदस्य किंवा बाकी कुठली पदं असतील याहीपेक्षा सर्वात महत्त्वाचं माझं पद म्हणजे शिवसैनिक आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांना फार मोठा उद्योग या उस्मानाबाद नगरीमध्ये उभा करायचा आहे, जेणेकरून अनेक शिवसैनिकांना रोजगार मिळणार आहे, नोकरीची संधी उपलब्ध होणार आहे. खऱ्या अर्थानं शिवसैनिक कसा असावा, एक सच्चा एक शेरदिल शिवसैनिक तो म्हणजे नितीन रोहिदास शेरखाने यांच्यासारखा असावा. नितीनजी यांचं काम, त्यांची कामं करण्याची पद्धत पाहता येणाऱ्या काळामध्ये हे व्यक्तिमत्व फार मोठं होणार आहे, अशीच काही चिन्ह आपल्याला आता पाहायला मिळत आहेत. नितीनजी, परत एकदा तुम्हाला पुढील वाटचालीसाठी न्यूज वन महाराष्ट्र चॅनलच्या वतीने लाख लाख शुभेच्छा. न्यूज वन महाराष्ट्र चॅनल, उस्मानाबाद शहर, रामदास तपसेसह संतोष रोकडे.
महाराष्ट्रात लोकप्रिय असलेल्या न्यूज वन महाराष्ट्र चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा न्यूज वन महाराष्ट्र.